नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
येणं होत नाही.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा अंधाधुंद कारभार. परंडा मुंगशी पालखी मार्गावरील रस्त्याची साईड पट्टी कामात काळी मातीचा वापर. निकृष्ट दर्जाचे कामे करून लाखो रुपये हडपण्याचे प्रयत्न. ठेकेदार व अधिकाऱ्यांचे संगनमत, जनतेतून चर्चा. बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. वशिलेबाजीमुळे तालुक्यातील कामाची गुणवत्ता घसरली. चौकशी करून कारवाईची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने.
येणं होत नाही.
परंडा मुंगशी पालखी मार्गावरील रस्त्याच्या साईडपट्टी कामात काळी मातीचा राजरोसपणे वापर करण्यात येत आहे. मात्र जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. अधिकारी व ठेकेदार यांचे संगनमत असल्यानं जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता कामाच्या ठिकाणी फिरकत नसल्याने ठेकेदाराची मनमानी सुरू असून निकृष्ट दर्जाचे कामे करून लाखो रुपये हडपण्यात येत आहे. परंडा मुंगशी मार्ग हा palkhimarg असून अनेक दिंड्या याच मार्गावरून पंढरपूरकडे रवाना होत असतात. याच रस्त्याच्या साईडपट्टी कामात काळ्या मातीचा वापर करण्यात आला आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत तालुक्यात सुरू असलेल्या सर्व कामाची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता हे निकृष्ट दर्जाचे कामाकडे का दुर्लक्ष करीत आहे याची चौकशी करून कारवाई करावी व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.